कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. साठ पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ.
महावितरणच्या भोंगळ कारभाराविरुद्ध कर्जतमध्ये वीज वितरण संघर्ष समितीच्या वतीनं बारा ऑगस्टपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी या उपोषणाचा चौथा दिवस असून जनतेने जनतेसाठी पुकारलेल्या आंदोलनास कर्जत प्रेस क्लबनं आपला पाठिंबा दिलाय. देशात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जात असताना दुसरीकडे अखंडित विद्युत पुरवठ्यासाठी स्वातंत्र्यदिनी उपोषण करावं लागत असल्याचं चित्र कर्जतमध्ये आहे. तेव्हा भारत देश खरंच पुढारलेला आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. दरम्यान शासनाला जाग आणण्यासाठी देशाच्या स्वातंत्र्यदिनी कर्जत प्रेस क्लबच्या पत्रकारांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा देत उपोषण ठिकाणी एक दिवस बसत उपोषण केलंय. आज संपूर्ण तालुक्यात विजेची मोठी समस्या निर्माण झाली आहे. आजही अनेक गावात पाणी, रस्ते या सुविधा उपलब्ध नाहीत. या सुविधा मिळण्यासाठी जनतेचा दबाव शासन प्रशासनावर तयार केला पाहिजे आणि तो एक व्यक्ती करू शकत नाही, त्यासाठी सर्व नागरिकांनी एकत्र आलं पाहिजे. आज विजेच्या समस्याबाबत तालुक्यातील सर्व नागरिक एकत्र येऊन एक ऐतिहासिक लढा उभा केलाय. ही चळवळ नक्कीच परिवर्तन करणारी चळवळ असणार आहे. तरी या आंदोलनात शहरातून खेड्यापाड्यातून जास्तीत जास्त नागरिक सहभागी होत आहेत.
तर आज कर्जतकर म्हणून आपण इथे सर सर्व जमलेलो आहोत की कारण आपल्या मूलभूत हक्कांसाठी पण आपल्याला भांडावं लागतं की आपल्याला मूलभूत हक्क किंवा आपल्या मूलभूत गरजा या सुद्धा आपल्या वेळेवर मिळत नाही. त्यासाठी आपण हे कर्जतकर म्हणून इथे उपोषणासाठी बसलेलो आहोत. तर एक मोठी समस्या म्हणजे कर्जतमध्ये अशी आहे की पाण्याची खूप मोठी समस्या आहे आणि ते पाण्याचं जी समस्या आहे ती लाईटीवर अवलंबून आहे आणि लाईटीची समस्या तर खूप मोठ्या प्रमाणात आहे कर्जतमध्ये. आणि ती समस्या तर इथं ब खूप दिवस झाले, आम्ही दोन महिने झाले होत आले तरी आता आम्ही आंदोलन झाले, आमचे मोर्चे झाले, आता उपोषणाला बसले, पण एम एस सी बीचे कोणतेच अधिकारी जी आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं पाहिजेत तशी पुरेपूर प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून मिळालेली नाहीत किंवा जे समाधानकारक त्यांच्याकडून रिप्लाय यायला पाहिजे होता तो आलेला नाही कर्जतकरांसाठी. आणि जर आतापर्यंत उपोषण आमचं असंच चालू राहील, पण जर एम एस सी बीच्या ऑफिस किंवा कार्यकर्त्यांनी जर आम्हाला स सहकार्य केलं नाही किंवा आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत तर याच्यापुढे हे आमचं उपोषण आहे ते आक्रमक स्वरूपात जाऊ शकतं. त्याचे एम एस सी बीच्या कार्यकर्त्यांनी याची दक्षता घ्यावी.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन.
गेल्या वर्षी आपण स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव दिन साजरा केला आणि आज स्वातंत्र्याच्या दिवशी लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण जो मानतो पत्रकार, आज पत्रकारांनी पत्रकार दिनाने पत्रकारांनी आज कर्जत संघर्ष समितीच्या या उपोषणाला संपूर्ण पाठिंबा दिला असून आज स्वतः ते पत्रकार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. स्वातंत्र्य दिनी पत्रकाराला उपोषणाला बसावं लागतंय, यापेक्षा काही मोठी शोकांतिका आपण सांगू शकत नाही. मानवी मूलभूत गरजा आपण बघितला, अन्न वस्त्र निवारा, आज वीज तितकीच मूलभूत गरज झालेली आहे. परंतु स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही त्या मूलभूत गरजेसाठी आपल्याला उपोषणाला बसावं लागतं, ही मोठी खेदाची बाब आहे. या ठिकाणी मी महावितरणचा कंपनीचा जाहीर निषेध करतो. संघर्ष समितीचे मुख्य आमचे ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी ही चळवळ उभी केलेली आहे आणि ह्या चळवळीला तालुक्यातून तालुक्यातूनच नव्हे तर पूर्ण कर्जत शहरातील ग्रामीण भागातून एक चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज साखळी उपोषणाचा चौथा दिवस आहे. लोकप्रतिनिधी येतात, अधिकारी येतात, फक्त भेटीगाठी होतात, तोडगा मात्र निघत नाहीये. कुठेतरी तोडगा आता निघाला पाहिजे. खरं तर आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे. या गोष्टीचं गांभीर्य कदाचित महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात येत नाही. लवकरच हे साखळी उपोषण स्थगित झालं नाही तर एक वेगळ्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल कदाचित. याची महावितरणच्या अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
आज प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवशी माझ्या तालुक्यातले सर्व पत्रकार बांधव इथे उपोषणासाठी आले, त्यांचे मी समितीच्या वतीने स्वागत करतो. आजचा जो उपोषणाचा चौथा दिवस आपण म्हणला, अजून चाळीस दिवस उपोषण चालू राहिलं तरी कर्जतचे नागरिक उपोषणाला रोज उपस्थिती दाखवतील. काल तालुका स्तरावरचे सर्व मोठे अधिकारी इथे आले होते. स्वतः प्रांत साहेबांनी त्या विषयाचा दहा ते पंधरा मिनिटात सखोल अभ्यास केला. त्यांना या समस्या अवगत झाल्या, पण दुर्दैवाने पनवेलचे कार्यकारी अभियंता यांना आपण तेवीस तारखेला निवेदन देऊन सुद्धा कालपर्यंत त्यांनी ते कागद उघडून सुद्धा बघितले नव्हते, हे त्यांच्या प्रश्नोत्तरावरून आपल्याला कळून आलं.
आपला लढा आपल्या मागण्यांसाठी असाच चालू राहणार आहे. आपली शेवटची मागणी, आपल्या मागण्या काय अशा नाही आहेत की आज आपल्याला त्यांचं आश्वासन मिळालं उद्याच्या उद्या पुऱ्या व्हाव्यात, पण त्या कालबद्धतेनुसार त्यांनी आपल्याला प्रोग्राम द्यायचा आहे, याच्यासाठीच आपण इथे बसलोय. त्या सर्व मागण्यांबाबत स्पष्ट आपल्याकडे आराखडा आल्याशिवाय आपण कुठल्याही प्रकारे उपोषण सोडणार नाही.
या तीन दिवसामध्ये हा प्रश्न आता ऊर्जा मंत्र्यांच्या कोर्टात गेलेला आहे. काल स्वतः केंद्रीय साहेबांनी सांगितलेलं आहे का आम्हाला मंत्रालयातून फोन आलेला आहे तर तुमच्या तालुक्याची सर्व टिपणी तयार करा. आम्ही आता ऊर्जा मंत्री आणि वरिष्ठ स्तरावर हीच मागणी करतोय. तीन दिवस झाले त्या देवके इथून जरी गेला असेल तर सुटलेला नाहीये, त्याला डिसमिस करा, सेवेतून बडतर्फ करा त्याला, कारण त्यांनी आपल्याला अंधारात ठेवलेलं आहे. मी मागे एकदा पण सांगितलेलं आहे का तुमच्या लाईट ज्या शटडाऊन केलं जातं त्याच्या मागे पण मोठं करा कट कारस्थान आहे. त्या दरम्यान किती लोकांनी जनरेटर घेतले, किती लोकांनी इन्व्हर्टर घेतले, त्या कंपन्यांचं कमिशन कोणी खाल्लं, याचा सुद्धा आता आम्ही अभ्यास करायला लागलेलो आहे. आणि महत्वाची गोष्ट, या आंदोलनाचं यश सांगतो, आम्ही जिंकलेलोच आहोत. आज तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्ती फीडरची चर्चा करतोय, इनकमरची चर्चा करतोय, कंडक्टरची चर्चा करतोय, डीपीची चर्चा करतोय, तारांची चर्चा करतोय. हे मोठं यश आहे त्याच्यातलं, कारण लोक आता चर्चा करायला लागलेले आहेत. आज प्रत्येक नागरिक उद्या जरी समजा हे आंदोलन संपलं त्याची विश्लेषण होणार आहे, किती यशस्वी झालं किती अयशस्वी झालं. परंतु आम्ही अशी एक ताकद दिलेली आहे समितीने का इथला तालुक्यातला प्रत्येक व्यक्ती जाऊन तिथं भांडू शकतो, त्यांच्याशी वाद करू शकतो, का आमचा हक्क काय आणि अधिकार आहे. हा सर्वात मोठा विजय आहे. करले पाहिजेत. तुम्हाला जर प्रश्न सोडवायचा असेल तर हा अनेक वर्षाचा प्रश्न प्रलंबित आहे, तर आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि उपोषणामध्ये सहभाग घेतल्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.